नमस्कार मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना व वृद्ध भूमिहीन शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून 4 महिन्यांचे पैसे मंजूर करण्यात आलेले आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत तुम्ही जर पात्र असाल, तुमच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला प्रति महिन्याला 1500 रुपये मिळत असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता जो नवीन शासन निर्णय घेण्यात आलेला आहे तो आपण थोडक्यात जाणून घेऊया. संजय गांधी निराधार योजना व वृद्ध भूमिहीन शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापना वेतन व वेतनांतर खर्चांसाठी माहे एप्रिल ते जुलै 2024 करता अनुदानाचे वाटप करण्याबाबतचा हा 8 एप्रिल 2024चा शासन निर्णय आहे. तर या शासन निर्णयामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे, ते आपण सविस्तर जाणून घेऊया. सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये 41,87,48,760 व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये 17,17,25,840 रुपये इतकी अर्थसंकल्पीय तरतूद लेखानुदानाद्वारे माहे एप्रिल ते जुलै 2024 या कालावधीसाठी मंजूर करण्यात आली आहे. वृत्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून एक वेतन या उद्दिष्टांसाठी संजय गांधी निराधार योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये 10,46,87,190 व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये 4,29,31,460 इतका निधी बीम्स प्रणालीवर आधारित केला आहे. सदरहू निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांना माहे एप्रिल ते जुलै 2024 या कालावधीकरता 01 वेतन या उद्दिष्टांसाठी या शासन निर्णयान्वये सोबतच्या विवरणपत्राप्रमाणे निधी वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. यासाठी सर्व विभागीय आयुक्तांना कळवण्यात येते की त्यांनी यासोबत जोडलेल्या विवरणपत्र अ व ब प्रमाणे वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या आधिपत्याखाली जिल्ह्यांना त्यांच्या आवश्यकतेनुसार करावे व जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यातील तालुक्यांना अनुदानाचे आवश्यकतेनुसार वाटप करावे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने संजय गांधी निराधार योजना यासाठी जे 4 महिन्याचे पैसे आहेत ते आता आलेले आहे, ते तुमच्या अकाउंटवरती जमा होतील. तर अशा पद्धतीने एक महत्त्वाचा असा शासन निर्णय होता, हा आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.